Satpuda creative व्लॉग्समध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर तत्पूर्वी Satpuda Creative Vlogs सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजची बातमी, शेतकऱ्यांच्या घरात 85% कापूस, दरात सातत्याने घट, दरवाढीकडे नजरा, जिनिंग व्यवसायावर परिणाम. यवतमाळ. यंदा कापसाच्या भावात स्थिरता दिसत नाही. दरात चढ उतारच जास्त दिसत आहे. कापसाचे दर खाली आले आहेत. परिणामी अजूनही जवळपास 15% कापूसच बाजारात आला आहे. तब्बल 85% कापूस शेतकऱ्यांनी साठा करून ठेवला आहे. त्याचा परिणाम जिनिंग व्यवसायावर देखील झाला आहे. एकाच शिफ्टमध्ये उद्योग सुरू ठेवण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. कापसाच्या दरात चढ उतार सुरू आहेत. त्याचा परिणाम कापूस खरेदी विक्रीवर दिसून येत आहे. दरात झालेली घट पाहता कापूस शेतकऱ्यांच्या घरातच आहे. गेल्या काही महिन्यापासून कापसाचे दर 8,000च्या पुढे सरकले नाहीत. यंदा कापसाला 10,000 रुपयांच्या वर दर मिळतील अशी चर्चा होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी अजूनही कापूस विक्रीकरिता बाजारात आणलेला नाही. आतापर्यंत 15% कापसाचीच बाजारात उलाढाल झाली. गरजेपुरतीच कापसाची विक्री. दर घसरल्याने शेतकऱ्यांनी कापूस विक्री न करण्याचा निर्णय घेतला आहे. दरवाढीतील या अपेक्षेने शेतकरी कापूस विकायला तयार नाहीत. अडीअडचणीला क्विंटल 2 क्विंटल कापूस विकून शेतकरी आपली गरज भागवित आहेत. दर वाढल्यास नुकसान होऊ नये म्हणून यंदा शेतकऱ्यांनी कापूस साठवून ठेवला आहे. त्याचा परिणाम बाजारावर झाला आहे. दरवाढीच्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी कापसाची साठवणूक केली आहे. गेल्या हंगामात देखील अशीच स्थिती होती. अद्यापही गेल्या हंगामातील कापसाची विक्री शेतकऱ्यांनी केलेली नाही. त्याचा फटका जिनिंग व्यवसायाला बसला असून दोनपैकी एकाच शिफ्टमध्ये उद्योग सुरू ठेवण्याची वेळ आली आहे. अजूनही जवळपास 85% कापूस शेतकऱ्यांच्या घरातच आहे. दरवाढीच्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी अजूनही कापूस विक्रीसाठी बाहेर काढलेला नाही. कापसाला 7,200 रुपये दर मिळत होते. त्यात घसरण सुरूच आहे. सध्या कापसाचे दर 6,500 ते 6,800 रुपयांवर आले आहेत. कापसाचे दर सातत्याने घसरत असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.